हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Filled. Filled हा फिलचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. फिल्डचा मराठीत अर्थ भरणे किंवा भरून घेणे, ठेवणे, जागा भरणे, भरून राहणे, व्यापणे, पूर्ण किंवा पुरी करणे किंवा वेळ घालवणे होत आहे. फिल्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He filled the bottle with juice. दुसरा वाक्य आहे, The park was filled with people. तिसरा वाक्य आहे, His face filled with an intent curiosity. चौथा वाक्य आहे, She filled in the requisite paperwork. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.